नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाबद्दल शैक्षणिक घोषवाक्य. माझी शाळा असावी सुंदर, जिथे मुले मुली होती साक्षर. गुणवत्तापूर्ण शिक्षण हेच निपुण भारताचे खरे लक्षण. उत्तम शिक्षण हेच जबाबदार पालकाचे लक्षण. सुख समृद्धीचा झरा, शिक्षण हाच मार्ग खरा. अक्षर कळे संकट टळे. मुलगा मुलगी समान, त्यांना शिक्षण देऊ छान. गिरवू अक्षर होऊ साक्षर. आनंदी जीवन जगण्याचा एकच मंत्र, शिक्षण हेच खरे तंत्र. जो राहे निरक्षर आयुष्यात कसे निरंतर. आधी विद्यावान नंतर कन्यादान. देणं समाजाचं फेडावं, प्रामाणिक शिक्षणाचं कार्य करावं. राहू आपण एकोप्याने, देश घडवूया शिक्षणाने. देशाचा होईल विकास, घेऊनी साक्षरतेचा ध्यास. शिक्षणाचा एकच संदेश, अज्ञान संपून विकसित होईल देश. करून जागृत स्वाभिमान, ठेवूया शिक्षणाचे भान. मूलभूत शिक्षण हक्क हाच मानवाचा खरा हक्क. शिक्षण हीच खरी संपत्ती. ज्ञानज्योत लावू घरोघरी, दूर करू निरक्षरता सारी. वाचाल तर वाचाल. शिक्षण हीच खरी संपत्ती. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.